मुलांचं सारखं चालत असतं, माझा बर्थडे, माझा बर्थडे, माझा बर्थडे. तर आपण कमी बजेटमध्ये बर्थडे कसं सेलिब्रेट करायचं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी काय काय ऑर्गनाईज केले होते ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. सर्वात आधी मुलाला सर्व त्याचे जे जवळचे फ्रेंड आहेत, म्हणजे जे त्यांच्यासोबत रोज खेळतात त्या मुलांना इन्व्हाइट करून घेतले होते. मुलं मोठे व्हायला लागले की मग त्यांच्या पॅरेंट्स लोकांना आपण बोलत नसतो, लहान मुलांनाच आपण बोलून घेत असतो. तर आपल्याला तेवढेच मुलं बोलून घ्यायचं आहे. आणि आपण जिथे राहतो तिथे आजूबाजूचे जे दोन तीन लोक असतात त्यांना आपण इन्व्हाइट करून घ्यायचं आहे. काही आपले क्लोज फ्रेंड असतील त्यांना देखील इन्व्हाइट करून घ्यायचं आहे. आमचं कसं होते, माझे मुलाचा आणि मुलीचा वाढदिवस हा एकच महिन्यामध्ये येतो, तर आम्ही एकाच्या वाढदिवसाला बाहेर जेवायला जातो आणि एकाचा सेलिब्रेट करून घेतो. तर माझ्या लहान मुलगाला बाहेरपेक्षा घरामध्ये सेलिब्रेट केलेलं जास्त आवडतं. तो म्हणतो थोडं थोडं का असेना आपण घरीच करूया मम्मा. तर घरीच मी सेलिब्रेट केलं आणि थोडं मुलांसाठी खाण्यासाठी देखील बनवलं. ते इथं आम्ही जे केक असतात ते छोटेच मागवले होते, खूप मोठे केक मागवले नाही, कारण आपल्याला वाटतं की मुलं सर्व खातात पण ते दुसऱ्या दिवशी फ्रीजमध्ये पडलेले असतात आणि केक जास्त खाणं पण चांगलं नाही. त्यामुळे काय होतं, मुलं केकच खातात आणि जेवण काही करतच नाही. तर माझ्या मुलाचे जेवढे फ्रेंड होते ते त्यांना त्याने इन्व्हाइट करून घेतलं. मी गेलेली नाही, तर मुलानेच हे सगळं ऑर्गनाईज केलं. त्यांनीच त्यांचं त्यांचं सगळं मुलांना बोलवून घेतले होते. मुलं मोठे व्हायला लागले की आपल्याला काही करण्याची गरजच पडत नाही. बाकी डेकोरेशन वगैरे काय करायचं असेल त्यांना जे आवडतं ते त्यांचं त्यांचं ते करायला लागून जातात. तर आम्ही इथं मुलीचं देखील ऑप्शन करून घेतलं होतं, कारण आम्हाला तिच्या वाढदिवसाला बाहेर जायचं होतं. कारण तिला जास्त काही सेलिब्रेट करायचं नसतं, तिला जास्त काही एवढी आवड नाही, फक्त तिला बाहेर वगैरे जायचं असेल तर ती तेवढं तिला आवडते. तर इथं मी जेवणासाठी काय बनवलेलं, तर मी इथं उसळ बनवलेली आणि उसळ पाव मी मागून घेतलेले. आपल्याला हे हेल्दी आहे म्हणून मी उसळच बनवते. पावभाजी मी बनवणार होती, पण पावभाजीऐवजी मी उसळ बनवून घेतली होती. तर मी इथं वाटाण्याची उसळ बनवली होती आणि मिसळ ही वेगळी असते, उसळ ही वेगळी असते. सर्व डिशा मी तयार करत असताना मुलांनी गेम वगैरे खेळून घेतला आणि थोडा डान्स वगैरे करून घ्यायचा आहे. त्यांच्याकडून आपल्याला गेम देखील खेळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यांना थोडंफार एंटरटेनमेंट होईल. आमचे सगळे नातेवाईक गावाकडे असतात, त्याच्यामुळे आम्ही मुंबईमध्ये जास्त काही खूप मोठा बर्थडे वगैरे सेलिब्रेट करत नाही. तर असा छोटा मोठा आम्ही वाढदिवस साजरा करत असतो. जेवढं आपल्याला जमत असेल तेवढं आपण करायचं, जास्त देखावा करण्याची काही गरज नाही. तुम्ही मोठा वाढदिवस साजरा करा की छोटा वाढदिवस साजरा करा, त्याने काही फायदा होत नाही. जर मुलं खुश असतील, ज्या गोष्टीसाठी मुलं खुश असतील ते आपण करायचं आहे आणि आपले मनी किती आपल्याला खर्च करायचे आहे तेही आपल्यावरच डिपेंड असते.
जेव्हा मुलं लहान होते तेव्हा मी ऑर्गनाईज करायचे की काय बलून वगैरे सगळं. आता मला काही करण्याची गरज पडत नाही, कारण ते त्यांचे त्यांचं जे आवडते ते मुलांना बोलून त्यांचं त्यांचं ते काय डेकोरेट करायचं असेल किंवा काही त्यांना गिफ्ट हवं असेल ते मुलांनाच सांगून त्यांच्या फ्रेंडलाच सांगून देतात. मला जास्त काही करण्याची गरज पडत नाही. फक्त मी स्वयंपाक वगैरे करते आणि त्यांना विचारून घेते की तुम्ही स्वयंपाकामध्ये म्हणजे तुम्हाला खायला काय हवे, तर तेवढं मी बनवत असते. जसं की मुलांना पावभाजी म्हटलं आपण सारखं खात असतो, तर वाटाण्याची उसळच मी बनवून घेते. त्यामध्ये शेव असतात म्हणून शेव मुलांना आवडतात, म्हणून मी पावभाजीऐवजी उसळ ट्राय केले. उसळ बनवताना आपल्याला त्याच्यात शेव देखील द्यायचा आहे. वाटाणे आपल्याला जास्त घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये पाव तर आपण आणतच असतो. कांदा, लिंबू, कोथिंबीर आपल्याला सर्व करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्ही कोणतेही ज्यूस वगैरे देऊ शकतात. मुलांना ज्यूस हा आयटम खूप आवडतो म्हणून ज्यूस वगैरे तुम्ही देऊ शकतात. एक किलो वाटाण्यामध्ये बऱ्यापैकी माझी उसळ बनलेली, जास्त मी घट्ट केलेली, जास्त पातळ केलेली नाही, तर पंधरा वीस जण आरामात जेवतील एक किलो वाटाण्यामध्ये. त्यामध्ये शेव असतो म्हणून शेव टाकला जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात. एवढी उसळ मी केलेली, तर माझी मैत्रीण लपते, ती म्हणते फोटो काढू नको माझा. खाण्याच्या आधी मुलांना थोडा गेम खेळायला लावला, थोडा डान्स त्यांनी करून घेतला होता. तर इथं त्यांना थोडा गेम खेळायला लावलेला आहे, तर इथे ते थोडा गेम खेळून घेत आहे. मुलांची एकाग्रता वाढण्यासाठी अशा पद्धतीने आम्ही गेम खेळलेला आहे. रिटर्न गिफ्टमध्ये मी टूथपेस्टचं होल्डर दिलेलं आहे, तुम्ही तुमच्या बजेटनुसार देऊ शकतात. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.